मित्रांनो, तो इलेक्ट्रिक खांब आहे ना, त्यापासून ही रिक्षाची लाईन सुरू होते. आणि हे बघा, या एक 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 रिक्षा पुढे जात आहे. आणि इथून तर बघा, ते बिल्डिंग दिसते आहे GBK, तर तिच्या शेवटचा कोपरा बघा, त्या कोपऱ्यापर्यंत ही लाईन आहे. आणि खूप वेळ लागतो यांना नंबर लागायला. तेव्हा कुठे 4, 5, 3 कस्टमर बसतील आणि तेव्हा त्यांचा धंदा होईल. परत तिकडून सीट मिळेलच असं काय नाही. म्हणून हा खूप मार्ग जो आहे रिक्षाचा, आपल्याला वाटतो की बसून बिचारा धंदा करतोय, पण कारण मी जवळून पाहिलंय त्यांना. आता एक फेरी झाली, दोन फेरी झाली, परत बिचारे सेलचे निघाले. कोणाची सेलवर गाडी असते, कोणाची मालकीची गाडी असते. मग प्रत्येकाला टेन्शनच आहे. पासिंग करायची असते वर्षात. म्हणजे रिक्षावाल्यांना खूप ताण असतो आणि त्या ताणामध्ये बिचारे रिक्षा चालवतात. मला हे म्हणायचं आहे की भारत देश हा तरक्कीवर आहे असं म्हणतात, पण या रिक्षावाल्यांचं काय बिचारांचं. पण मी त्यांना विनंती करतो की तुम्ही रिक्षाच नका समजू, तुम्ही दुसऱ्या धंद्यात पण पडू शकतात, काय पण स्वतःचा प्रायव्हेट धंदा करू शकतात. रिक्षा रिक्षा रिक्षा, आता ही लाईन शेवटी काय होतं, काही निघत नाही आणि मग ते टेन्शन. मग रोजचा रोज भाग निघाला नाही तर ते बिचारे संध्याकाळी तर बोलतो, आता अरे आज नाही निघाला रोज, चला मग थोडं टेन्शन आलंय, मग पिऊया. म्हणजे दोन पैसे चार पैसे कमवले, त्यात एक पैसा तरी त्यांचा एक भाग पिण्यामध्ये जातो. म्हणजे सांगायची गोष्ट ही की त्यांना बिचाऱ्यांना ताणच आहे. म्हणून माझी त्यांना विनंती आहे की बाबा हो, रिक्षाच आहे असं नाही, दुसरे अनेक धंदे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता बघा, ते मी म्हणत होतो की या बिल्डिंगच्या कोपऱ्यापर्यंत नाही, त्या पूर्ण ते तिकडचं जे शेवटपर्यंत जे झाड आहे त्या झाडापर्यंत त्यांची लाईन असते. आणि हे असं यांचं रोजचं एक फेरा, दुसरा फेरा, तिसरा फेरा, 5-6 फेऱ्यांमध्ये बिचारे थकून जातात वाट बघून बघून. म्हणजे कोणी करतं, कोणाचा स्टॅमिना चांगला असला बिचारा तर तो करतो, करत राहतो, रगडत राहतो. पण ज्यांचा स्टॅमिना नाही, ज्यांचं शरीर बरोबर नाही, किक मारा, ताकद लागते. तर मित्रांनो, हिंमत हारू नका. अनेक मार्ग आहेत, अनेक धंदे आहेत. तुमचं रिक्षामध्ये होत नसेल तर दुसरा धंदा काही करा की ज्यामध्ये तुम्ही तुमचा स्कोप दाखवा, तुम्ही कोणती कारागिरी करू शकता हे करा. पण कमजोर पडू नका किंवा व्यसनाच्या अधीन होऊ नका. व्यसन केल्याने शरीर सुद्धा कमजोर होतं आणि माणूस मनाने सुद्धा कमजोर होतो. त्याला कुठे मान राहत नाही, घरात नाही, बाहेर नाही. म्हणून व्यसनाच्या तर अधीन होऊच नका आणि दारू तर कधी पिऊच नका. तंबाखू, गुटखा या गोष्टी सगळ्या या शरीराला हानिकारकच असतात. म्हणून मित्रांनो.